Dhammasurya D L K चॅनलच्या सर्व श्रोत्यांना मैत्रीपूर्ण jaybhim, नमो बुद्धाय. आपण सध्या धम्मपदावर जी मालिका सुरू केलेली आहे त्यातील महत्त्वाच्या गाथा आणि कथा त्यात आपण सांगत असतो. आज आपण अत्यंत महत्त्वाचा धम्मपद गाथा नंबर एकशे शेहेचाळीस ह्या गाथेचा आज अभ्यास करणार आहोत. याचं शीर्षक आहे प्रत्येकाने प्रज्ञारूपी दिव्याचा शोध घ्यावा. कोण हासो किमान नित्यं पज्जलिते सती अंधकारेण नद्धा पदीपं गवेस्सथ. कैसे हसने कैसा आनंद सर्वत्र नित्य जळता है. अंधाराने वेढला परी दीपक शोधना घेत आहे. भगवान म्हणतात, जेव्हा हे संसार रागादी अग्नींनी निरंतर जळत आहे तेव्हा कसले हसणे आणि कसला आनंद. अविद्येच्या अंधकाराने तुम्ही सर्व बाजूंनी घेरलेले असताना तुम्ही प्रज्ञा प्रकाश देणाऱ्या दिव्याचा शोध पण घेत नाही. बघा किती उत्कृष्ट संदेश भगवंत इथे देतात. आणि ही गाथा भगवंतांनी केव्हा म्हटली? जेतवन विहारात विहरत असताना भगवंतांनी महाउपासिका विशाखा हिच्या मैत्रींना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. श्रावस्ती येथील पाचशे कुलपुत्रांनी आपल्या पत्नींना महाउपासिका विशाखा हिच्याकडे कायमच्या वास्तव्यासाठी पाठवले. त्यांना वाटले की विशाखेच्या सहवासाने आपल्या स्त्रिया तिच्यासारख्याच उदार व चारित्र्यवान होतील. विशाखा ही महाउपासिका होती आणि खूप चारित्र्यवान आणि दानी होती.
जेव्हा जेव्हा त्या स्त्रियांना उद्यान क्रीडा करावीशी वाटे त्यावेळी त्या उद्यान क्रीडा करीत किंवा तथागतांचे दर्शन घ्यावेसे वाटे त्यावेळी त्यांच्या दर्शनासाठी विशाखेबरोबर जात असत. त्या स्त्रियांनी एकदा सात दिवसाच्या विशेष मद्यपान महोत्सवाच्या प्रसंगी आपल्या पतींना बोलवून त्यांच्यासाठी विशेष मद्यपानाची सोय केली. म्हणजे मद्यपान महोत्सव पण त्यांनी साजरा केला. बघा, मद्यपानाचा आनंद लुटून त्यांचे पती आपापल्या कामावर निघून गेले. तेव्हा त्या स्त्रियांनी विचार केला की संकोचवश पतीच्या समोर पतींच्या समोर आपण जराही मद्यपान केले नाही आणि आता काही मद्यपान उरलेले आहे, ते मद्य आपण सेवन करून का मजा करू नये, असा विचार करून त्या सर्व स्त्रिया महाउपासिका विशाखा हिच्याकडे गेल्या आणि उद्यान क्रीडा करण्याची परवानगी मागितली. महाउपासिकेच्या स्वीकृतीनंतर त्या सर्व स्त्रिया तयार होऊन उद्यान क्रीडा करण्याच्या हेतूने सोबत उरलेले मद्य घेऊन त्या उद्यानाकडे गेल्या. तिथे जाऊन त्यांनी यथेच्छ मद्यप्राशन केले आणि प्रमादित होऊन इकडे तिकडे विचरण करू लागल्या. महाउपासिकेने जेव्हा हे दृश्य पाहिले तेव्हा तिला फार वाईट वाटले. तिने विचार केला, ह्या स्त्रियांनी तर हा फार अनुचित प्रकार केलेला आहे. आता दुसऱ्या संप्रदायातील लोकसुद्धा मला व्यंगात्मक दृष्टीने बघून म्हणतील की श्रमण गौतमाची शिष्य विशाखा सुद्धा स्त्रियांना मद्यपान करण्याचे दुष्कर्म शिकवत आहे. असा क्षणभर विचार करून विशाखेने त्या स्त्रियांना जवळ बोलावले व म्हणाली, भगिनींनो, अशा तऱ्हेने मद्यपान करून आपण फार मोठे अनुचित कार्य केलेले आहे. अशाने माझीही अपकीर्ती होईल आणि तुमचे पती पण माझ्यावर कोपिष्ट होतील. तेव्हा यापुढे तुम्ही असे करू नये, अशी ताकीद देऊन महाउपासिकेने त्यांना सोडून दिले. काही दिवसानंतर पुन्हा एका मद्यपान उत्सवाच्या वेळी स्त्रियांनी उद्यान क्रीडेला जाण्याची परवानगी मागितली. मात्र विशाखेने त्यांना अनुमती दिली नाही.
कारण मागील प्रसंगानुसार ह्या सर्व स्त्रिया उद्यानात जाऊन मद्यपान करतील अशी तिला शंका आली. नंतर त्या स्त्रियांनी शास्ताच्या दर्शन हेतू जेतवन विहारात जाण्याची इच्छा व्यक्त केली. विशाखाने त्यांची विनंती सहर्ष मंजूर केली व त्या सर्वांनी विहाराकडे जाण्याची तयारी करावी असे सांगितले. त्या सर्व स्त्रिया गंधमालादी वस्तू बरोबर घेऊन शिवाय गुप्त रूपाने मद्यपात्र सुद्धा पिशवीत भरून पिशव्या काखेत घालून बाहेर पडल्या. विहारापर्यंत त्या सर्वजणी विशाखेबरोबर होत्या व नंतर काही निमित्त साधून व विशाखेची नजर चुकवून एका कोपऱ्यात जाऊन जवळ असलेले मद्य त्या सर्व स्त्रियांनी प्राशन केले आणि शांत चित्ताने शास्ताच्या समोर धम्मश्रवण करण्यासाठी जाऊन बसल्या. तेव्हा महाउपासिका विशाखाने भगवंतांना निवेदन केले, भंते, ह्या स्त्रियांना काही धम्मोपदेश करावा. परंतु त्या महिलांचे शरीर हळूहळू नशेने कंपन पाहू लागले. त्यांना वाटू लागले की आपण आता नाचले पाहिजे, कारण मारदेवता आता त्यांच्या शरीरात प्रविष्ट होऊ लागली होती. तेव्हा त्या महिला मदोन्मत्त होऊन बुद्धांच्या समोर नाचू लागल्या, गाऊ लागल्या. काही जणी टाळ्या वाजवू लागल्या. मदोन्मत्त झाल्याने, नाचण्याने व गाण्याने त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली व त्यांना काही दिसेनासे झाले. त्या एक एक करून खाली कोसळू लागल्या. समोर buddha बसलेले असताना त्या महिलांमध्ये विद्यमान असलेली मारदेवता घाबरून निष्प्रभ झाली व पळून गेली. महिला हळूहळू जाग्या झाल्या व उठून बसल्या. तेव्हा शास्ताने त्या सर्व महिलांना उपदेश करताना म्हणाले, उपासिकांनो, माझ्यासमोर मारदेवतेला अशी संधी मिळाली की माझ्यासमोर अशा अभद्रतेचे प्रदर्शन तिने घडवून आणले. तुमच्या माध्यमातून ह्या पवित्र ठिकाणी तिने असभ्यतेचे दर्शन घडवून आणले. आता तुम्ही यापुढे सतत अप्रमादी राहण्याचा प्रयत्न करायला हवा, जागरूक राहण्याचा सतत प्रयत्न करायला हवा. प्रमादाचा अर्थात निद्रेचा, अजागृततेचा तुम्ही त्याग करायला हवा, असा उपदेश करताना भगवंतांनी ही गाथा उच्चारली.
कोनुहासो किमानंदो निच्चं पज्जलिते सती अंधकारेण वो नद्धा पदीपं गवेसथ कैसे हसने कैसा सर्वत्र नित्य जळता है. अंधाराने वेढला परी दीपक शोधना घेताये. याचा अर्थ आहे, जेव्हा हा समस्त संसार राग तृष्णादी अग्नींनी निरंतर जळत आहे, तेव्हा अशा स्थितीत असामायिक तुमचे हे हसणे, नाचणे, गाणे व हर्षाने उन्मादून जाणे कशासाठी आहे? अविद्येच्या अंधकाराने तुम्ही वेढलेले आहात आणि तरी पण प्रज्ञारूपी दिव्याचा, जो दिवा अज्ञान अंधकार दूर करू शकतो, त्या दिव्याचा तुम्ही शोध घेण्याचा प्रयत्नही करत नाही. अशा तऱ्हेने भगवंतांनी त्यांना सांगितलं की हे हसणे, खिदळणे, नाचणे, अशी मजा करणे हे योग्य नाही. मद्यपान करणे हे योग्य नाही. पंचशीलातील पाचवं शील तर भगवंतांनी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे की हे शील तोडलं की तुम्ही सगळे शील तोडून टाकता. अशा रीतीने भगवंतांनी त्यांना उपदेश केला. त्याचं थोडंफार विश्लेषण आपण करूया. बहुतेक प्रसंग घडल्यानंतर त्या प्रसंगांना अनुसरून भगवंतांनी ज्या गाथा उच्चारल्या आहेत त्या ऐकता बरोबरच ऐकणारे बहुतेक लोक श्रोतापत्ती फल प्राप्त करीत असत. निर्वाण प्राप्तीच्या चार अवस्थामध्ये पहिली अवस्था ही श्रोतापत्ती अर्थात श्रोतापन्न अवस्था असून काही लोक त्याच्या पुढची अवस्था म्हणजे शकदागामी, शकृतागामी, अनागामी किंवा शेवटचे अर्हत पदही त्यांच्या त्यावेळच्या मनोवस्थेनुसार प्राप्त करून घेत असत. कारण भगवंताच्या त्या गाथा उद्देशामध्ये माणसाची भावावस्था अत्यंत उच्च पातळीपर्यंत नेण्याची क्षमता बुद्धांच्या वाणीमध्ये होती. श्रोतापन्न ही अवस्था भगवंताच्या आठ प्रकारच्या श्रेष्ठ शि-, शिष्यातील अर्थात अठ्ठपुरीस पुग्गला हं?
सर्वात कनिष्ठ अवस्था आहे श्रोतापन्न, सुरुवातीची अवस्था आहे. श्रोतापन्न म्हणजे स्रोतात आलेला आहे. धम्माच्या स्रोतामध्ये जो स्थापन होतो तो श्रोतापन्न. श्रोतापन्न अवस्थेच्या अनुभवानंतर भगवंताचा शिष्य दुर्गतीकडे नेणाऱ्या सर्व कर्म संस्काराचे प्रहाण करतो आणि अधोगतीकडे नेणारे कर्म संस्कार बनणे बंद होते. जुने संस्कार समाप्त होतात आणि नवीन संस्कार तयार होत नाहीत. अर्थात अपायगतीकडे नेणाऱ्या चारही लोकांचे दरवाजे अशा व्यक्तीसाठी बंद होतात. अर्थात दुर्गतीच्या चारही लोकात अशा व्यक्तीचा पुनर्जन्म होत नाही. असा असा लोकातून त्या त्यांची कायमची सुटका झालेली असते. ज्याचे तीन अडथळे दूर केलेले आहेत, जसे आत्मभाव, विचिकित्सा म्हणजे शंका कुशंका, शीलव्रत परामर्श अर्थात कर्मकांड. त्याचा निर्वाणाच्या पहिल्या अवस्थेत अर्थात श्रोतापन्न अवस्थेत प्रवेश झाला असे समजावे. हे जर तीन अडथळे दूर झाले तर त्याला तो निर्वाणाच्या पहिल्या अवस्थेत प्रवेश करतो. जसे आत्मभाव, विचिकित्सा म्हणजे शंका कुशंका, शीलव्रत परामर्श म्हणजे कर्मकांड, हे तो कधी करत नाही. तो निर्वाणाच्या प्रवाहात खरा खरा प्रवेश करता झालेला असतो आणि धम्मात तो प्रतिष्ठित झाल्याचे ते लक्षण असते आणि आज ना उद्या त्याला संबोधी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जास्तीत जास्त सात जन्मापर्यंत तो दुःखी राहू शकतो व त्यानंतर तरी त्याचे दुःख नष्ट होणारच हे निश्चित झालेले असते. हे पुनर्जन्म ब्रह्मलोकात किंवा मानव जीवनात असू शकतात. जास्तीत जास्त सात पुनर्जन्म प्राप्तीच्या ह्या अवस्थेत सत्तखंतुपरन असे म्हटलेले आहे. ज्या व्यक्तीचे तीन अडथळे दूर झालेले असतात अशी व्यक्ती संबोधी मार्गाकडे आगेकूच करण्यासाठी सिद्ध झालेली असते. ती व्यक्ती एका उच्च कुलातून दुसऱ्या उच्च कुलात दोनदा किंवा तीनदा पुनर्जन्म प्राप्त करते व नंतर त्याची संपूर्ण दुःखातून मुक्ती होते. अशा व्यक्तीला कोल कुलंकोला असे म्हटलेले आहे. जेव्हा एखादी व्यक्ती तीन अडथळ्यावर मात करते, ती संपूर्ण संबोधी प्राप्त करण्याच्या प्रक्रियेत सामील झालेली असते. अशी व्यक्ती फक्त एकदाच मनुष्य योनीत जन्म घेऊन संपूर्ण दुःखाचा विनाश करते. अशा व्यक्तीला एक बीजी असे म्हटलेले आहे.
buddha म्हणतात, कोण हासो कसे हसणे, किमानंदो कसला आनंद, निश्चय पजल्लिते सती. म्हणजे जेव्हा सर्व काही निरंतर जळत आहे तेव्हा कसले हसणे आणि कसला आनंद. अंधकारात तुम्ही बुडालेले आहात, अज्ञानाच्या अंधकारात बुडालेले आहात आणि प्रज्ञा दिव्याचा शोध पण तुम्ही घेत नाही. बुद्धांच्या म्हणण्याप्रमाणे ज्याला आपण जीवन समजतो ते जीवन हे अंधकारमय जीवन आहे. अन्यथा तीन ऋतूमध्ये तीन प्रशस्त महाल, सेवेसाठी अनेक दास दासी, भौतिक सुख सोयी व ऐश्वर्य सिद्धार्थाच्या पायावर लोटांगण घालीत असताना, सुंदर पत्नी व सुंदर छोटासा बालक असताना सुद्धा सिद्धार्थाचे मन त्यात रमले नाही. त्याला स्पष्ट जाणीव झाली त्या अंधकारमय जीवनाची आणि म्हणूनच सिद्धार्थ तो अंधकार दूर करणाऱ्या दिव्याच्या शोधासाठी बाहेर पडला. आपण जे जीवन जगतो buddha त्याला मृगजळ समजतात, स्वप्नांची महाल समजतात. जे आहे ते आम्हाला पाहता येत नाही आणि जे नाही त्याच्या पाठीमागे आम्ही जीवनभर धावत असतो. आम्ही धनाची, यशाची, पदाची आकांक्षा करीत जीवन घालवतो. मात्र ह्या सर्व गोष्टी कबरीत गेल्यावर समाप्त होतात. जो स्वतःला यशस्वी समजतो तोही एक दिवस संपून जातो. असे सांगतात, जगज्जेता अलेक्झांडर मरायला टेकला. त्यांनी सर्व वैद्यांना विनंती केली, माझ्या आईला मला भेटायचं आहे, अंतर थोडेसेच आहे, एकतर तिला माझ्याकडे आणा अथवा मला तिच्याकडे त्वरित घेऊन चला. जिने मला जन्म दिला तिला भेटूनच मला मरायचं आहे. परंतु त्याचा इलाज करणाऱ्या वैद्यांनी त्याला सांगितलं, हे आता असंभव आहे, तुझी मरणाची घडी जवळच आली आहे व आई जिथे राहते तिथे पोहोचण्यासाठी अजून बराच अवकाश लागेल. अलेक्झांडर वैद्यांना म्हणाला, मी तुम्हाला माझे अर्धे राज्य देईन. वैद्य म्हणाले, संपूर्ण राज्य दिले तरी काही उपयोग नाही, कारण मृत्यू एकही क्षण थांबू शकत नाही. असे सांगतात की जगज्जेता अलेक्झांडर रिकाम्या हातानेच मेला.
त्याचे हात कधी भरलेले नव्हते. तो धावला खूप, परंतु त्याला शेवटी काहीच लाभ झाला नाही. संपूर्ण राज्य देऊनही मी जर आईला भेटू शकत नाही, ती भेटेपर्यंत जगू शकत नाही, तर ह्या जीवनाचा काय उपयोग? पूर्ण राज्य देऊन मी काही श्वास, काही क्षण मला लांबवता येत नसतील, तर माझ्या संपूर्ण जीवनाचे क्षण ते राज्य करण्यासाठी व्यर्थच गमावले. असं म्हणून त्याने सांगितले की माझी अर्थी जेव्हा जाईल तेव्हा माझे दोन्ही हात असे बाजूला पसरून ठेवा, जेणेकरून लोक म्हणतील की अलेक्झांडर जगज्जेता सुद्धा खाली हातानेच मरतो. म्हणूनच buddha म्हणतात, सर्वत्र निरंतर जळत आहे, तेव्हा कसले हसणे आणि कसला आनंद? अंधकारात बुडालेले असूनही तुम्ही दिव्याचा शोध घेत नाही. समय धावत आहे आणि व्यर्थच्या मजा मौजीत मनुष्य त्याला गमावीत आहे. संपूर्ण जीवनात अंधकार होण्यापूर्वीच त्यांनी दिव्याचा शोध घेणे आवश्यक आहे, कारण जीवन क्षणभंगूर आहे. ज्याला आपण जीवन म्हणतो तो थांबणारा नाही. आपण हसतो कारण त्याची सत्यता आम्ही ओळखली नाही. आनंदित असल्याचा भास होत आहे, परंतु खरे आनंदित नाही. स्वतःलाच आम्ही फसवत आहोत, भ्रमात आहोत, अबोध आणि अज्ञानात वावरत आहोत. आम्ही मूर्ख आहोत. buddha ह्या गाथेत म्हणतात, अज्ञान सोडा, निर्वाणाचा मार्ग पत्करा, चार आर्य सत्याचा साक्षात्कार करा. जगात दुःख आहे हे जाणा. म्हणून यावरून buddha दुःखवादी आहेत असे नाही. त्यांनी दुःखाचा उपयोग साधन म्हणून केलेला आहे, माध्यम म्हणून केलेला आहे. दुःख बुद्धाचा मार्ग नाही, अंत नाही, गंतव्य नाही. दुःखात बुद्धांना रस नाही, दुःख निवारणात बुद्धांना रस आहे. म्हणूनच चौथे आर्य सत्य म्हणजे दुःख निवारणाचा मार्ग त्यांनी सांगितला आहे. त्यालाच बुद्धांचा मध्यम मार्ग अथवा आर्य अष्टांगिक मार्ग असे म्हटलेले आहे. ह्या मार्गाने चालल्यास निब्बाण सुख प्राप्त होईल. जे सुख क्षणभंग क्षणभंगूर असणार नाही, ते चिरकाल टिकणारे राहील. त्या अवस्थेत अलेक्झांडर सारखी डोळ्यात आसवे आणून मरायची पाळी येणार नाही.
देहत्यागही होईल, परंतु आनंदाने. जिथे पश्चाताप राहणार नाही, शोक राहणार नाही, तुम्ही अशोक व्हाल. कसलीही तृष्णा किंवा आसक्तीही राहणार नाही. त्यावेळी तुम्ही जीवनातील अंधकार दूर करून दिव्याचा शोध घेतलेला असेल. त्या अवस्थेला buddha buddha दुःख निरोध अवस्था म्हणतात. ते तिसरे आर्य सत्य आहे. बुद्धांनी पहिल्या आर्य सत्यात दुःख सांगितलेले आहे, दुसऱ्या आर्य सत्यात दुःखाचे कारण सांगितले आहे, तिसऱ्या आर्य सत्यात दुःख निरोध अथवा दुःखाचे निवारण होते. अर्थात दुःख म्हणजे रोग आहे. रोगाचे कारण असून रोग दूर करता येतो, मात्र त्या दुःखाला, त्या रोगाला दूर करण्याचा मार्ग आहे. अर्थात तो मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग, आणि हाच मार्ग म्हणजे निब्बाण मार्ग. हाच मार्ग म्हणजे दिव्याचा शोध आहे. त्या दिव्याचा शोध प्रत्येक मानवाने घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हेच बुद्धांना ह्या गाथा उपदेशात सांगायचे आहे. हा गाथा उपदेश तथा तथागतांकडून ऐकता ऐकताच त्या पाचशे स्त्रिया श्रोतापत्ती फलात प्रतिष्ठित झाल्या. त्यांना समजून आलं की जे आपण वागलो ते अनुचित आहे. त्यांनी बुद्धांची क्षमा मागितली. त्यांना त्यांच्या वागण्याचा पश्चाताप झाला आणि त्या सर्वजणी श्रोतापन्न अवस्थेत स्थापन स्थापन झाल्या, श्रोतापत्ती फलात प्रतिष्ठित झाला.
म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.